आणि राज्यातल्या राजकीय घडामोडींवरती एक सविस्तर बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आपल्यावर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवरती पुन्हा एकदा स्पष्टीकरण दिलं. भ्रष्टाचाराचा एकही आरोप आपल्या आपला सिद्ध झाला नसल्याचं अजित पवारांनी ठासून सांगितलं. खरं तर अजित पवारांवरती विरोधकांनी कोणताही भ्रष्टाचाराचा आरोप केलेला नव्हता, त्यामुळे अजित पवारांचा रोख कुणाकडे आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.
राजकारणात आलं म्हणजे विरोध तर होणारच. माझ्यावर मधल्या काळामध्ये भ्रष्टाचाराचे खोटे नाटे आरोप केले गेले. माझ्यावरील भ्रष्टाचाराचा एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही, ना भविष्यात होईल.
अजित पवारांच्या या खुलाशावरून राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला तोंड फुटलंय. भ्रष्टाचाराच्या आरोपावर त्यांनी पुन्हा एकदा खुलासा केलाय.
माझ्यावरील भ्रष्टाचाराचा एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही, ना भविष्यात होईल.
अलीकडच्या काळात अजित पवारांकडून भ्रष्टाचाराच्या आरोपांवर वारंवार स्पष्टीकरण दिलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. गुरुवारी अजित पवारांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला. त्यामध्ये पक्षातील फुटीपासून ते भ्रष्टाचाराच्या आरोपापर्यंत या व्हिडिओमध्ये त्यांनी मन की बात केली.
राजकारणात आलं म्हणजे विरोध तर होणारच. जो जास्त काम करतो त्याला तर थोडा जास्तच विरोध होतो आणि सहन पण करायला लागतो. म्हणूनच माझ्यावर मधल्या काळामध्ये भ्रष्टाचाराचे खोटे नाटे आरोप केले गेले. माझ्यावरील भ्रष्टाचाराचा एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही, ना भविष्यात होईल.
खरं तर ajit pawar महायुतीत सहभागी होऊन जवळपास एक वर्ष उलटून गेलंय. दरम्यान लोकसभा निवडणूकही पार पडली. पण या काळात विरोधकांनी अजित पवारांवर कधी भ्रष्टाचाराचे आरोप केल्याचं पाहायला मिळालं नाही. मग असं असतानाही अजित पवारांनी भ्रष्टाचाराच्या आरोपांचा उल्लेख का केला, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. तर इकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अजित पवारांच्या या खुलाशावरून पंतप्रधान मोदी आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलंय.
अजित पवारांवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप याचं उत्तर महाविकास आघाडी नाही देऊ शकत, महायुतीनेच दिले पाहिजेत. कारण का आरोप हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केले. कश म्हणजे माननीय आदरणीय प्रधानमंत्रीजी जे देशाचे प्रधानमंत्री आहेत, खूप उच्च पदावर आहेत, त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान करून मी हे बोलतेय की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांपासून इथे देवेंद्रजी आणि त्यांची सगळी जी टीम आहे या सगळ्यांनीच अजित पवारांवर आरोप केले ना.
नरेंद्र मोदीजींनी भोपाळमधून जे भाषण केलं होतं आणि त्या भाषणानंतर जो चमत्कार झाला तो काही लपलेला नाही आहे. त्यामुळे प्रमाणपत्रही नरेंद्र मोदी देतात, तो भ्रष्टाचारी आहे आणि त्याला वॉशिंग मशीनमध्ये टाकलंही तर मग तो शुद्ध झाला. हे नरेंद्र मोदीची जी मशिनरी आहे त्याच्यामध्ये ते फसलेले आहेत.
विरोधकांच्या या टीकेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांवर भ्रष्टाचाराच्या आरोपांची राळ उठवली होती.
ajit pawar हे फडणवीसांच्या टार्गेटवर होते. सत्ता आल्यास अजित पवारांना तुरुंगात डांबणार असल्याचं फडणवीसांनी त्यावेळी जाहीर सभेत सांगितलं होतं.
घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
दोन हजार चौदाला राज्यात सत्तांतर झालं आणि फडणवीस मुख्यमंत्री झाले, पण निवडणुकीच्या काळात केलेली घोषणा मात्र हवेतच विरली. गेल्या दहा वर्षात राज्यातील राजकारणात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. गेल्या वर्षी जुलै महिन्यात ajit pawar महायुतीत दाखल झाले आणि थेट उपमुख्यमंत्री पद त्यांनी मिळवलं. फडणवीसांनी राजकीय सारीपाटावर sharad पवारांना मोठा धक्का दिला होता.
मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
राजकारणात कधी काय होईल हे काही सांगता येत नाही. sharad पवारांना शह देण्यासाठी फडणवीसांनी अजित पवारांना महायुतीत सामावून घेतलं खरं, पण दोन हजार चौदा मध्ये फडणवीसांनी केलेले आरोप अजित पवारांची पाठ सोडताना काही दिसत नाहीये. अजित पवारांनी त्यावर पुन्हा एकदा खुलासा केलाय, पण अजित पवारांचा रोख नेमका कुणाकडे आहे याची खमंग चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.